रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, बीडमध्ये sharad pawar यांनी इनडायरेक्ट नव्हे तर डायरेक्ट भारतीय जनता पार्टीला मदत करण्याचं काम केलेलं आहे आणि त्या बदल्यात sharad pawar यांना काय भेटलं हा प्रश्न गुलदस्त्यामध्ये आहे. मित्रांनो, बीडमध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांना तिकीट देण्यात आलेलं आहे. लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांच्या मागं खूप मोठा समाज आहे. लोकनेत्या पंकजाताई मुंडे या मास लीडर आहेत. महाराष्ट्र नव्हे संपूर्ण देशभर त्यांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे. अशा पंकजाताई मुंडे यांचा बीडमध्ये पराभव होऊ शकतो अशी चर्चा आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रंगत होती. आणि याचं कारण होतं की सध्या जे मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा जो वाद सुरू होता यामध्ये मराठा समाजाची अशी भावना होती की ज्या ज्या लोकांनी मराठ्यांच्या आरक्षणाला खास करून पन्नास टक्केच्या आत आरक्षणाला जो मराठ्यांचा हक्क आहे त्याला विरोध केला अशा सर्वांना पाडायचं. आतापर्यंत जो मराठा समाज लोकनेत्या पंकजाताई मुंडेंना मोठ्या प्रमाणात मत करत होता, मतदान करत होता, अशा मराठा समाजाची आता अशी भावना झाली होती की यावेळेस आपण त्यांना मतदान करायचं नाही. आणि मित्रांनो, त्या विरोधात स्वर्गीय विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योतिताई मेटे यांना उमेदवारी भेटन अशी अपेक्षा होती. आणि मित्रांनो, काल sharad pawar यांनी अपेक्षेप्रमाणे जे काही लोकांना, जे काही तज्ज्ञांना वाटत होतं त्याप्रमाणे बजरंग सोनवणे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, sharad pawar यांनी ज्या बजरंग सोनवणे यांना उमेदवारी दिली ते बजरंग सोनवणे हे धनंजय मुंडे यांचे माणूस आहेत. म्हणजे धनंजय मुंडेच्या माणसाला सर्व प्ली प्लॅन सेटिंग करून राष्ट्रवादी काँग्रेसचा अर्थात sharad pawar गटाचा उमेदवार बनवण्यात आलेलं आहे. आणि अशा पद्धतीने मित्रांनो बजरंग सोनवणे उभं राहणार आणि ज्योतिताई मेटे उभा राहणार आणि अशामध्ये मराठा समाजाच्या मताचं डिव्हायडेशन होणार आणि पंकजाताई मुंडे यामधून अगदी सेफली निवडून येणार अशी आता बीडमध्ये परिस्थिती आहे. आणि मग अशामध्ये प्रश्न निर्माण होतो की sharad pawar यांनी भारतीय जनता पार्टीला मदत का केली? मित्रांनो, हेच लोक जेव्हा वंचित बहुजन आघाडीकडे किंवा मान्य प्रकाश आंबेडकर साहेबांकडे एक बोट करतात तेव्हा चार बोट या लोकांकडे असतात हे लक्षात येत नाही. आता याचं सविस्तर वर्णन मी पुढं करणार आहे. त्या अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या, ती गोष्ट म्हणजे मराठा समाज लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांना मतदान करणार नाही तर स्वतःच्या जातीच्या उमेदवाराला मतदान करणार असा आरोप मराठा समाजावर होत आहे. म्हणजे बीडमध्ये एका अर्थाने मराठा समाजाला जातीवादी ठरवण्यात येत आहे. मग खरंच मराठा समाज जातीवादी आहे का? मित्रांनो, बीडचं जर गणित लक्षात घेतलं तर बीड लोकसभेला एकवीस लाख मतदान आहे, त्यातील साडेसात लाख मतदान हे मराठा समाजाचं आहे. म्हणजे एकूण लोकसंख्येच्या एकूण मतदारांच्या तेहतीस टक्के मतदान हे मराठा समाजाचं आहे. आणि जेवढ्या काही ओबीसी जाती आहेत, मग वंजारी असेल, धनगर असेल, माळी असेल, सुतार असेल, इतर सर्व ओबीसी जाती मिळून सहा लाख मतदान आहे. म्हणजे सर्व ओबीसींचं मिळून त्यापेक्षा जास्त मतदान हे मराठा समाजाचं आहे. असं असताना सुद्धा मराठा समाजाचं इतकं मतदान असताना सुद्धा मुस्लिम समाजाचं सुद्धा अडीच लाखाच्या आसपास मतदान असताना सुद्धा मुस्लिम मतदान हे भारतीय जनता पार्टीला सहसा जात नाही. असं असताना सुद्धा बीडमध्ये मुंडे कुटुंब आतापर्यंत निवडून येत आहे. याचा अर्थ मराठा समाज हा जातीवादी अजिबात नाही. परंतु यावेळेस मराठा समाजाची जी भावना आहे ती भावना मात्र जे लोक मराठा समाजावर आरोप करत आहेत ती गोष्ट हे लोक लक्षात घ्यायला तयार नाहीत. तुम्ही मराठ्यांचे मूळचे हक्क जर तुम्ही नाकारत असाल, मराठ्यांच्या अन्नामध्ये माती कालवण्याचं जर पाप करत असाल तर मित्रांनो हे कोण सहन करणार? बीडमधील मराठवाड्यातील मराठा समाज हा मूळचा कुणबी आहे याचे सर्व पुरावे उपलब्ध असताना जर हे लोक मराठ्यांच्या आरक्षणाला, मराठ्यांच्या हक्क आणि अधिकाराला जर विरोध करत असतील आणि अशा वेळी जर मराठा समाज जर काही भूमिका घेत असेल आणि त्या मराठा समाजाला जर तुम्ही जातीवादी ठरवत असाल. आता मित्रांनो बीडमध्ये जे पंकजाताई मुंडे यांचे समर्थक आहेत ते स्वतःच्या जातीला सोडून मराठ्यांच्या उमेदवाराला अजिबात मतदान करत नाही, त्यावेळी ते जातीवादी नसतात. परंतु मराठा समाज स्वतःच्या आरक्षणासाठी जर ही भूमिका घेत असेल तर तो जातीवादी होतो. म्हणजे ही दुटप्पी भूमिका ज्या पद्धतीने माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांच्या बाबतीत महाविकास आघाडी घेते अगदी तशीच परिस्थिती मराठ्यांच्या बाबतीत बीडमध्ये आहे. बीडमधील मराठा समाज हा लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबावर प्रचंड प्रेम करतो. आतापर्यंत लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांना प्रचंड मताने मराठा समाजाने निवडून दिलेलं आहे. प्रीतमताई मुंडे यांना सुद्धा निवडून दिलेलं आहे. परंतु यावेळेस जी परिस्थिती निर्माण झाली आहे ती परिस्थिती कोणीही लक्षात घ्यायला तयार नाही. फक्त पंकजाताई मुंडे यांनी एका शब्दाने एका वाक्याने म्हणावं की आम्ही मराठा समाजाला पन्नास टक्केच्या आतमध्ये आरक्षण द्यायला तयार आहोत. मराठा हा कुणबी आहे, आमची त्याला काही हरकत नाही, आमची सगळे सोयऱ्याला काही हरकत नाही, आमचा त्याला जाहीर पाठिंबा आहे. एवढं एक वाक्य लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांनी वापरावं. संपूर्ण मराठा समाज आज पंकजाताई यांना मतदान करायला तयार आहे. मग मित्रांनो अशा परिस्थितीमध्ये आता तुम्ही जे व्हिडिओ पाहता त्यांनीच ठरवावं की जातीवादी मराठा समाज आहे की नाही.
आणि मित्रांनो, आता अशा परिस्थितीमध्ये मला तुम्हाला ज्या मुद्द्याकडे, ज्या प्रश्नाकडे आकर्षित करायचं होतं तो प्रश्न म्हणजे आता बीडमध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता संपूर्ण मराठा समाजाची सहानुभूती ही स्वर्गीय विनायकराव मेटे यांच्यासोबत आहे, म्हणजेच त्यांच्या सुविद्य पत्नी ज्योतिताई मेटे यांच्यासोबत आहे. आता ज्योतिताई मेटे जर अपक्ष जर उभा राहिल्या तरी सुद्धा मताचं काही ना काही डिवायडेशन होऊन याचा फायदा पंकजाताई मुंडे यांना होणार आहे. पंकजाताई मुंडे यांच्याबद्दल कोणाच्याही मनामध्ये रोष नाही, परंतु मराठा समाज याकडे एक आरक्षणाची लढाई म्हणून बघत आहे आणि खास करून देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल मराठा समाजाच्या मनामध्ये, प्रत्येकाच्या मनामध्ये प्रचंड रोष आहे. त्यामुळे मराठा समाजाची भारतीय जनता पार्टीला मतदान करण्याची अजिबात इच्छा नाही. आणि अशामध्ये जर बीडचा जर विचार केला, जे काही मत डिव्हायडेशन होऊन ज्योतिताई मेटे यांना जो तोटा होणार आहे तो तोटा vanchit bahujan aghadi काढू शकते आणि ज्योतिताई मेटे यांना बीडमधून वंचित बहुजन आघाडीकडून उभं राहण्यासाठी खूप मोठी संधी आहे. हे मला या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा हे अधोरेखित करायचं आहे. जर ज्योतिताई मेटे वंचित बहुजन आघाडीकडून उभा राहिल्या तर मराठा समाज मतदान करणार, वंचित बहुजन आघाडीचं जे दीड दोन लाख मतदान आहे ते मतदान आणि बीडमधील मुस्लिम समाजाचं सुद्धा मोठ्या प्रमाणावर मतदान वंचित बहुजन आघाडीला या निमित्ताने कन्वर्ट होणार आहे. कारण मुस्लिम समाज जोपर्यंत स्ट्रॉंग उमेदवार असत नाही तोपर्यंत मतदान करत नाही अशी परिस्थिती आहे. आता मित्रांनो, मी एक सर्वसामान्य व्यक्ती आहे तरी सुद्धा ज्योतिताई मेटे यांच्या जवळचे जे त्यांचे समर्थक आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांना फोन करून त्यांच्या कानावर ही गोष्ट घालण्याचं काम मी केलेलं आहे. आणि असं जर झालं तर वंचित बहुजन आघाडीचा शंभर टक्के बीडमधून खासदार निवडून येऊ शकतो. आणि यामधून दोन गोष्टी साध्य होणार आहेत. पहिली गोष्ट लक्षात घ्या, लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांच्याबद्दल कोणाच्याही मनामध्ये कसलाही आकस नाही. मराठा समाजाचा विरोध हा पन्नास टक्केच्या आतमध्ये आरक्षण नाकारल्यामुळे आणि देवेंद्र फडणवीस या दोन गोष्टीमुळे आहे, हे लक्षात घ्या. आणि यातील ज्या दोन गोष्टी साध्य व्हायच्या आहेत त्यातील पहिली गोष्ट तर मी तुम्हाला सांगितलं की मराठा समाजाचा भारतीय जनता पार्टीला मतदान करण्याचा मानस नाही आणि तो या निमित्ताने साध्य तर होणारच आहे, परंतु मराठा समाजाचा आणि मराठा समाजातील एका मोठा वर्गाचा, त्यामध्ये मी सुद्धा आलो, या सर्वांचा sharad pawar यांना मतदान करण्याचा कसलाही मानस नाही. कारण मराठा समाजाचं जे मूळ आरक्षण घालवलं त्यामध्ये sharad pawar यांची सर्वात मोठी भूमिका होती आणि यामध्ये शंभर टक्के तथ्य आहे आणि हा प्रत्येक मराठा जाणतो. आणि या निमित्ताने मराठवाड्यामध्ये जर ज्योतिताई मेटे यांना जर तिकीट जर भेटलं तर येणाऱ्या काळामध्ये मराठा समाज आणि vanchit bahujan aghadi एकत्र येण्याची ही एक खूप मोठी सुरुवात असणार आहे, ही एक खूप मोठी नांदी असणार आहे.
हे मला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून लक्षात आणून द्यायचं आहे. म्हणजे एका दगडात दोन पक्षी उडणार आहेत आणि अशा पद्धतीने वंचित बहुजन आघाडीचा शंभर टक्के खासदार बीडमधून येणार म्हणजे येणार. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीने अशा संधीचं सोनं केलं पाहिजे, अशा संधी सापडल्या पाहिजेत ज्या संधी जगातील सगळ्यात मोठा पक्ष समजणारा भारतीय जनता पार्टी अशा संधीचं सोनं करत असतो. ती पद्धत वंचित बहुजन आघाडीने राबवायला हवी. त्याची सुरुवात केलेली आहे वसंत मोरे यांना तिकीट देऊन, त्याची सुरुवात केलेली आहे शिरूरमधून बांदल यांना उमेदवारी देऊन. त्याचं विश्लेषण मी तुम्हाला नंतर कधीतरी करणार आहे. मित्रांनो, लोहा लोहे को काटता आहे. जर आपल्याला या प्रस्थापितांना जर हरवायचं असेल तर आपल्याला दहा पंधरा जाग्यावर असे प्रस्थापिताविरुद्ध प्रस्थापित उमेदवार हे द्यावेच लागणार आहेत. आणि या निमित्ताने पुन्हा जो वंचित घटक आहे या वंचित घटकांना सुद्धा एकदा जर vanchit bahujan aghadi मुख्य प्रवाहामध्ये आला, सत्तेमध्ये आला, तर मग त्याचा फायदा आपल्याला ज्या वंचित घटकाला सत्तेमध्ये आणायचं आहे, ज्या वंचित घटकाला आमदार खासदार बनवायचं आहे, ज्या समाजाचा आमदार खासदार बनत नाही त्यांना बनवायचं आहे, त्यांना मग इतर दहा पंधरा जागावर तो प्रयोग आपल्याला यशस्वीपणे राबवता येऊ शकतो. त्यासाठी अगोदर आपल्याला कुठंतरी यशाचं शिखर गाठणं गरजेचं आहे, कुठंतरी एक पायरी चढणं गरजेचं आहे आणि त्या निमित्ताने अशा संधीचं सोनं हे वंचित बहुजन आघाडीने करावं. आणि या निमित्ताने ज्योतिताई मेटे जर बीडमधून वंचित बहुजन आघाडीच्या जर उमेदवार जर राहिल्या तर मित्रांनो वंचित बहुजन आघाडीचा खासदार आजच झाला हे लिहून घ्या. तुमचं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.